मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांना राज्य सरकारने ekyc करण्याकरिता दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि हे दोन महिन्याचा कालावधी अठरा नोव्हेंबरला समाप्त होणार आहे. म्हणजे थोडेच दिवस आता बाकी राहिलेले आहे ekyc करण्याकरिता. परंतु अजूनही बऱ्याच महिलांचा लाडकी बहीण योजनेचा ekyc करण्याचा बाकी राहिलेला आहे. काही महिलांना ekyc करण्यामध्ये अडचणी येत आहे. काहींना मोबाईलवरून ekyc करणे अवघड होत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने थोड्याच वेळामध्ये कशी ekyc आपल्याला करता येते हे पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लगेच तुम्हाला ekyc करता येईल, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि पुढेही तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट मिळत राहावी याकरिता R P S guide YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, सर्वात अगोदर गुगल ओपन करायचे आहे आणि गुगलमध्ये टाईप करायचे आहे W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in आणि सर्चवर क्लिक करा. सर्चवर क्लिक केल्यानंतर असे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. तर या ठिकाणी क्लिक करा. यानंतर समोरील पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर पहा, ekyc मुख्यमंत्री माझी Ladki bahin yojna. तर या ठिकाणी लाभार्थी आधार क्रमांक म्हणजेच लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. खाली दिलेला कॅप्चा या ठिकाणी भरायचा आहे. त्याच्यानंतर मी सहमत आहे यावर क्लिक करायचं आहे. तर पहा, या ठिकाणी लाभार्थी महिलेचा आधार क्रमांक टाकायचा आहे, तो आपण टाकलेला आहे. खाली दिलेला कॅप्चा समोर टाकायचा आहे, तो सुद्धा आपण या ठिकाणी टाकलेला आहे. हे टाकल्यानंतर खाली मी सहमत आहे यावर क्लिक करायचे आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी केलेले आहे. हे केल्यानंतर ओ टी पी पाठवा याच्यावर क्लिक करायचे आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी सबमिट करायचा आहे. ओ टी पी सबमिट केल्यानंतर समोर असा पेज ओपन होईल. तर पहा, नवीन पेज ओपन झालेला आहे. या ठिकाणी वडिलांचे किंवा पतीचे नाव टाकायचे आहे. लाभार्थी महिलेचे वडील किंवा पती दोघांपैकी कोणी एक नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे, वडिलांचा किंवा पतीचा. या ठिकाणी जात प्रवर्ग, तर पहा जात प्रवर्ग या ठिकाणी तुम्हाला निवडायचे आहे. निवडा याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अशा प्रकारे या ठिकाणी कॅटेगरी दिलेली आहे. तुमची जी कोणती कॅटेगरी असेल ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. हे सिलेक्ट केल्यानंतर आता पहा या ठिकाणी काय म्हटलेले आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही आणि त्याच्याच खाली दिलेला आहे निवडा. आता निवडावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. या ठिकाणी होय किंवा नाही तुम्हाला निवडायचे आहे. तर या ठिका ठिकाणी होय असे निवडायचे आहे आणि म्हणून होयवर क्लिक करायचे आहे. तर पहा, या ठिकाणी आपण होय सिलेक्ट केलेले आहे. हा एक नंबरचा कॉलम पूर्ण केल्यानंतर दोन नंबरचा कॉलम सुद्धा पूर्ण करायचा आहे. तेही अशाच प्रकारे पूर्ण करायचा आहे. तर पहा, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. म्हणजेच तुमच्या कुटुंबामध्ये एक अविवाहित महिला आणि एक विवाहित महिला लाभार्थी असले पाहिजे. तर पहा, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला निवडायचे आहे. निवडा या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असे पेज ओपन होईल. तर पहा, या ठिकाणी सुद्धा होय किंवा नाही निवडायचे आहे. या ठिकाणी बऱ्याच महिलांनी चुका केलेल्या आहे आणि म्हणून के वाय सी करून सुद्धा त्यांची के वाय सी झालेली नाही. तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला होय निवडायचे आहे आणि म्हणून होयवर क्लिक करून द्यायचं आहे. एक नंबरचा कॉलम यामध्ये सुद्धा होय निवडायचे आहे आणि दोन नंबरचा कॉलम जे आहे त्यामध्ये सुद्धा होय निवडायचे आहे. तर पहा, या ठिकाणी आपण दोन नंबरच्या कॉलममध्ये सुद्धा होय निवडलेले आहे. इतके झाल्यानंतर या ठिकाणी टिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचे आहे. हे सबमिट झाल्यानंतर लगेच लगेच तुमच्या मोबाईल स्क्रीनवर असे दिसेल, सक्सेस, तुमची ई के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असे तुम्हाला तुमच्या मोबाईल स्क्रीनवर पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे काहीच मिनिटांमध्ये तुमची लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी तुम्ही तुमच्या मोबाईलवरून पूर्ण करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. ही माहिती जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचावी याकरिता R P S guide YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.